हाय, कमाल आहे ट्रेलर. आणि मला सगळ्यात आधी विचारायचं आहे की ब्लॉगिंग, सोशल मीडिया ह्या सगळ्याशी रिलेटेड आहे. सोशल मीडियाच्या ह्याच काळामध्ये एखादी गोष्ट लपवून ठेवणं हे किती जास्त चॅलेंजिंग होतं, कारण आपण खूप सातत्याने आपल्या कामाविषयी सांगत असतो, कारण आपल्याला उत्सुकता असते की काय आपण काम करतोय किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी, हे लपवून ठेवणं किती चॅलेंजिंग होतं?
काय अमेय, मस्त आहे हा प्रश्न.
मला प्रश्न ॲक्च्युली खरंच विचार करायला लावणारा आहे. या सिनेमासारखाच प्रश्न आहे, विचार करायला लावणारा. जसा आमचा सिनेमा आहे तसा तुझा प्रश्न आहे. सी, सोशल मीडियाच्या काळात गोष्टी लपवून ठेवणं खरंच खूप अवघड झालं आहे. कामाच्या बाबतीत किती लपवून ठेवता येतं हे खरं आपल्या हातात नाही आहे, कारण तुम्ही कुठे शूटिंग करत असाल तरी लोक फोटो काढतात, व्हिडिओज काढतात. तुम्ही कोणाशी काही बोलत असाल त्याबद्दल तर त्याचेही व्हिडिओज बाहेर निघू शकतात. आत्ता मी आणि अमृता काहीतरी चर्चा करत होतो, I hope तेव्हा कुठले कॅमेरा रोलिंग नव्हते, लपवण्यासारखं काहीच नव्हतं आमच्याकडे. पण मुद्दा हा आहे की कॅमेरा सतत तुमच्यावर असतो. माणूस म्हणून काय लपवायचं हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. मात्र तर माझी माणूस म्हणून बरीचशी एक बाजू आहे जी मी लपवून ठेवली आहे. सोशल मीडियावर किंवा बाकी आपण असं म्हणू की बाकी फॉर्म्स ऑफ मीडियामध्ये माझी जी बाजू दिसते ती मी निवडली आहे की माझी एवढीच बाजू दिसावी. कलाकार म्हणूनच जास्तीत जास्त माझी बाजू लोकांना दिसावी असं मला वाटतं. बाकी सगळं मी लपवून ठेवलं.
आता आमचं मुलींचं असं होतं की मेकअप लावल्यानंतर आम्ही एक असतो आणि मेकअप नसतो तेव्हा आम्ही एक असतो. तर मला असं वाटतं की ते जे एक लाईन्स आहेत ना, त्या ब्लर झाल्या आहेत. म्हणून हल्ली तुम्ही पहा तर सगळेच आपण म्हणजे सगळ्याच अभिनेत्री आणि सगळ्या ज्या मुली आहेत त्या खूप काय त्याला म्हणतात, अनफिल्टर्ड अशा वागतात सुद्धा, म्हणजे स्क्रीनवरती नाही पण सोशल मीडियावरती. आणि मला असं वाटतं की तेवढ्यापर्यंत ठीक आहे. त्यानंतर जसं अमेय म्हणाला तसं की माणूस म्हणून आम्ही कसे आहोत, काय आहोत ना, ते सगळ्यांनाच कळेल असं नाहीये आणि सगळ्यांना सांगायची पण गरज आहे असंही नाही. सो माणूस म्हणून प्रत्येकामध्ये काही चांगल्या काही वाईट गोष्टी असतात. असं नाहीये की वाईट गोष्टी आम्ही आमच्या लपवून ठेवतो, पण सगळंच काही उघडच करायची गरज नाही. त्यातली माणसामधली मिस्ट्री गेली ना बॉस, की मग काही मजा राहत नाही. आणि तीच मिस्ट्री आमच्या या फिल्ममध्ये आहे.
माणसामधली मिस्ट्री गेली की करिअरचा मर्डर होतो.
वा वा वा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.